मोबाईल वापरणाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण मोबाईल रिचार्जसाठी आता जादा पैसे तुम्हाला मोजावे लागणार नाहीये.
मोबाईल वापरकर्त्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. आपण पूर्वी प्रत्येकजण दोन सिम कार्ड हे वापरत होतो, पण सध्या तुमचे एकच सिम हे चालू असेल. त्यामागे कारण आहे की सिम चालू ठेवण्यासाठी आपल्याला महिन्याला रिचार्ज हा करावा लागतो. पहिले ज्याप्रमाणे फ्री इन्कमिंग कॉल होते ते आता बंद आहे. आता आपल्याला महिन्याला रिचार्ज करावा लागतो. पूर्वी महिन्याचा रिचार्ज हा एकशे एकोणपन्नास ते एकशे नव्याण्णव असा होता, तो आता दोनशे नव्याण्णवपर्यंत गेला आहे. परंतु आता आपल्याला सिम चालू ठेवण्यासाठी दोनशे नव्याण्णवचा महिन्याचा प्लॅन घेण्याची आवश्यकता राहिलेली नाही. ट्रायने म्हणजेच telecom regulator authority of India नवीन नियम हे जारी केले आहेत. Jio, Airtel, Vodafone, Idea, B S N L यांच्या आणि महत्त्वाचं म्हणजे ट्रायचे नियम हे सर्व कंपन्यांना बंधनकारक असतात. आपल्या खिशावर जो रिचार्जचा ताण पडत होता तो आता फार कमी होणार आहे. Jio, Airtel, Vodafone, Idea, B S N L यांना आता आपले रिचार्ज प्लॅन हे बदलावे लागणार आहेत. आपल्या भारतात ग्रामीण भागात आजही बटनाचे मोबाईल वापरले जातात, ज्यामध्ये इंटरनेट सेवाही नसते. परंतु या मोबाईलसाठी वेगळे असे प्लॅन नसतात, त्यामुळे त्यांना रिचार्जसाठी इंटरनेट सेवा असणारे प्लॅन बंधन बंधनकारकप्रमाणे वापरावे लागते. तसेच आपण जर दोन सिम कार्ड वापरत असाल, परंतु आपल्याला एक सिमचा डाटा भरपूर आहे व आपण दुसरे सिम फक्त कॉन्टॅक्टसाठी वापरत असाल, तरीही आपल्याला दोन्ही सिममध्ये इंटरनेट सेवा असणारा महागडा रिचार्ज करावा लागतो. मात्र आता होणार काय आहे, आता फक्त वीस रुपयाचा रिचार्ज करून आपण तीन महिने म्हणजेच नव्वद दिवस आपण आपल्या मोबाईलमध्ये कोणतीही ॲक्टिव्हिटी केली नाही तरी आपला मोबाईल चालू राहणार आहे. म्हणजे आपण तीन महिने रिचार्ज केला नाही तरीही आपला मोबाईल, त्या मोबाईलवर कॉल हे चालू राहणार. आपण तीन महिने सिम वापरले आणि त्यानंतर जर आपण पंधरा दिवसापर्यंत रिचार्ज नाही केला तर आपल्याला कंपनीकडून मेसेज व कॉल येतील आणि आपल्याला माहिती देतील की रिचार्ज संपल्यानंतर आपण जर पंधरा दिवस रिचार्ज नाही केला तर पंधरा दिवसानंतर आपले सिम बंद न होता ते दुसऱ्या युजर्सला दिले जाईल. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे फक्त वीस रुपयामध्ये आपण तीन महिने इन्कमिंग कॉलचा आनंद हा घेऊ शकतो. जे नागरिक आपल्या मोबाईलमध्ये दोन सिम वापरत होते ना, त्या दोनही सिममध्ये रिचार्ज करावा लागतो, तो आता करावा लागणार.